महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेल्या फोटोचा अवमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांचा आमदार भरत गोगावले यांनी जाहीर निषेध केलाय.
आव्हाडांना स्टंटबाजी करण्याची नेहमी सवय आहे, त्यामुळे त्यांना कधी कधी भान राहत नाही. त्यांनी आपण पाहिलं की बाबासाहेबांची प्रत असलेली जी काय त्यांनी जे काय फोटो असलेली प्रत जी काय फाडलेली आहे ती कमीत कमी ते तरी त्यांनी बाजूला करायला पाहिजे होतं. ज्यांच्या नावाने तिथं येऊन जे काय दहन करायचं होतं तर त्यांचा कमी फोटोचा तरी मान राखणं गरजेचं होतं असं आम्हाला वाटतंय. म्हणजे ह्यांना स्टंटबाजी करण्यामध्ये उत्साह होता, त्यांचा मान राखण्यामध्ये त्यांना भान नव्हतं. जर त्यांचं ते भान असतं तर त्यांनी त्या फोटोची प्रत फाडली नसती असं आम्हाला म्हणायचं आहे. <clears throat> वस्तुस्थिती आहे, जर तुम्ही इथे येऊन जी काय स्टंटबाजी करायचा प्रयत्न करत होतात आणि जी काय तुमच्याकडनं चूक घडलेली आहे त्या चुकीबद्दल जे काय कार्यकर्ते बौद्ध समाजाचे असतील किंवा अन्य काय आपले कार्यकर्ते असतील यांनी जाऊन त्यांच्यावरती केस गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करतायत आणि तो गुन्हा दाखल होऊ शकतो आणि त्याला मग काय उत्तर द्यायचं ते त्यांनी ठरवायचं आहे.